नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरीच आहे. माझी झालेली आहे ड्युटी आणि त्यानंतर आता मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला, कारण दररोज थोडा वेळ द्यायचं मी ठरवलेलंच आहे. आणि जोपर्यंत गार्डनमध्ये आपण काम करत नाही ना तोपर्यंत समाधानसुद्धा वाटत नाही. आणि गार्डनमध्ये काम करणं म्हणजे एक खूपच म्हणजे एकदम हेल्दी इन्व्हायरमेंट आपल्याला भेटतं. झाडाच्या सानिध्यामध्ये आपण थोडा वेळ घालवतो, हे खूप चांगलं वाटतं. तर मी त्यासाठी अगोदर कचरा वगैरे काढून घेते, काही पालापाचोळा पडलेला आहे का सगळीकडून स्वच्छ करून घेते. गार्डन एकदम स्वच्छ केलं की मग छान वाटतं. त्यासाठी स्वच्छ करणं आवश्यक असतं. एक दोन दिवस आपण गार्डनकडे नाही पाहिलो ना, गार्डन एकदम जंगलसारखी होऊन जाते. पहा, असंच असताना आपण घर कसं स्वच्छ ठेवतो, दररोज झाडू मारतो, दररोज पोछा मारतो, पुस फरशी पुसून वगैरे घेतो ना, तसंच गार्डनचं सुद्धा आहे. आपण गार्डन करतो म्हणजे कसंही झाडं आली की ते कसंही वाढत चालली असं नसतं. त्याला निगा राखणं, नीटनेटकं पाहणं, ते कुठं वाढायला लागलेलं आहे, त्याचा झुकाव कुणीकडे आहे, ते कसं वाढत आहे की नाही वाढत आहे, वाढत आहे तर का वाढत आहे, नाही वाढत तर का नाही वाढत, हे सर्व गोष्टीची चौकशी म्हणजे पडताळून आपण पाहिलं पाहिजे. आणि त्यासाठी योग्य ते वातावरण, योग्य असं वाढेल असं काहीतरी आपण केलं पाहिजे. आता इथं पहा, टमाटरचं झाड असं वा वाकून गेलं होतं. मी विचार केला हे वाकलं का, तर मी खूप दिवसापूर्वी ह्याला बांधलेली होते ना सुतळीनं, मग बांधल्यामुळे त्याला वरी जायला पोचायला वावच मिळत नव्हता. आता पहा, मी ते ते सगळं सुतळीचं अगोदर बांधलेलं काढून परत सैल बांधलं आणि वरती अजून थोडं त्याला घेऊन वरती पण बांधून टाकलं. आता सरळ झालं बघा झाड, नाहीतर असं वाकलं वाकून गेलं होतं. असं प्रत्येक झाडाकडे लक्ष पाहिजे आपलं. तेवढं म्हणतो तितकं हे सोपं नाही काम, खूप लक्ष द्यावं लागतं, बारीकीनं लक्ष ठेवावं लागतं, प्रत्येक झाडाकडे लक्ष ठेवावं लागतं. तर प्रत्येक झाडाकडे मी पाहत असते आणि कुठे काय कमी पडत आहे ते सर्व त्याचं निरीक्षण करत असते. आता हे कांद्याची पात वाढतच नव्हती, तर इथं मी कांद्याची पात काढून ही जागा खाली करून घेते आणि इथं काहीतरी छान हेल्दी असं भाजीपाला लावते, म्हणजे खूप छान खायलाही स्वादिष्ट आणि पाहायलासुद्धा छान, शरीराला चांगली. आता इथं पहा, मुंग्या लागलेल्या आहेत. ह्या मुंग्या पण झाडाला खूप नुकसान करतात.
तर त्या मुंग्यावरती सुद्धा मी उपाय करणार आहे. तर भेंडीचे झाडं आहेत इथंच आणि कुतरून कुतरून त्या झे भेंडीच्या झाडाला ते एकदम निस्तेज करून टाकतात, तर त्यावर सुद्धा मी उपाय करते. हे पहा झालेले आहेत टमाटरचे झाडं, थोडेसे वाढ इथं आहे. तर तांदूळशाची भाजी तर आहेच. आणि ह्या भेंडीच्या झाडामध्ये पहा जोरच नाही, असं आडवं पडत आहे, त्याचे देठं इतकं लहान लहान आहेत. आणि हे झाड आहे ना चिमकऱ्याचं, मी थोडंसं तोडून टाकले त्याचे पानं. कोथिंबीर मस्त आलेली आहे, मिरचीचे झाडं आलेले आहेत मस्तपैकी. तर सगळं काही आहे, पण इथं पहा फुलं मस्त लागलेले आहेत, छान वाटतं हे इथं पहा. हे आता मी असं बांधून टाकलेलं आहे ना उंचावरती घेऊन. आणि हे लिंबाचं सुद्धा बघा छान आता फुटत आहे. भेंडीला अजून जोर पोहोचत नाही आहे. इथं घुसीनं आता वेच केलं नाही पहा, मी बंद केलं होतं ना त्या दिवशी, तर बंदच आहे. आता दुसरीकडे मी दाखवते घुशीचं तोंड तुम्हाला, किती मोठं तोंड करून ठेवलेलं आहे तुम्ही पहा खोदून. आणि इथं पालकसुद्धा मस्त टवटवीत लागलेली आहे आणि तांदूळशाच्या भाजीमध्ये झाकून गेलेली आहे. आणि ह्या दोन्ही टबमध्ये पण मला काहीतरी लावायचं आहे, वेळच पुरत नाही मित्रमैत्रिणीनं. आणि इथं पहा पहा हे घुशीचं तोंड किती मोठं तोंड झालेलं आहे घुशीनं. भुयारमध्ये काय काय केलेलं आहे काय माहिती नाही, तर त्यालासुद्धा मी आता बंद करणार आहे. आणि इथं दोडक्याची वेल पहा, तुम्हाला हल्ल्यासारखी वाटत असेल, कारण इथं ठेवलेलं होतं ना सोलरचं, ते आज ते फौजी साहेबांनी त्या भंगारवाल्याला दिलेलं आहे तीन हजारला, कारण ते खराब झालेलं होतं आणि त्याला ते वेल गेलेली होती, तर त्याला हलवलेत पहा, त्यामुळं कसं वाळल्यासारखं सुकल्यासारखं झालेलं आहे ना, मस्त आलेलं होतं. असं थोडंसं हलवलं ना तर ते पुन्हा येणं फार कठीण असतं, कोणत्याही वेलेला हलवायचं नसतं, पण फौजी साहेब काय करतात, हलवत राहतात नीट करण्यासाठी त्याला. आता इथं पहा किती छान असे लागलेले आहेत तोंडले. आता भाजीसाठी, एक भाजीसाठी तर तोंडले निघतेत, मोठे झालेले आहेत पहा. तर उद्या मी तोडून घेते तोंडले. आता कांद्याची पात आज मी घेतलेलीच आहे. आणि जास्त आम्ही मोठी फॅमिली नाही ना, लहान लहान फॅमिली आम्ही, म्हणून थोडी थोडीच भाजी लागते, जास्त लागत नाही. आणि इथं पहा फुलं किती छान लागलेले आहेत. हे पहा आज हा उगवलेला आहे जास्वंद, गुलाबी कलरचा, तिकडे गुलाबी कलरचा रोज आहे. इकडे पण आता हे मिरचीचे लहान लहान आहेत आणि तिथं मी बी टाकलेलं सुद्धा उठलेलं आहे.
खूप छान असं येत राहतं, पण आपल्याकडे धैर्य पाहिजे की सावकाश येतं कोणतंही, कारण सूर्यप्रकाश तेवढा भेटत नाही. हे पहा, एक दोन तीन जास्वंद आणि इकडे एक चार, आज चार पांढरे जास्वंद उगवलेले आहेत. आणि इकडे पहा किती मस्त शेवंतीचे फुलंसुद्धा आलेले आहेत. आणि हे तर खूपच छान वाटतं. काळा पत्ता म्हणून मी म्हणजे छान नाही असं म्हणायचे, पण आता ते खूप शोभा देत आहे. आता असं गार्डनमध्ये इकडे सगळे फुलाचे मी ठेवलेले आहे आणि बाकी आजूबाजूला भाजीपाला लावलेला आहे. आता चला मी आणते कॉन्क्रीट, काळी रेती म्हणतात त्याला, कॉन्क्रीटही म्हणतात. आणि मी आणलेली आहे टोपलं भरून पुढे आहे आणि घरच्या कामासाठी आणलेलंच होतं. आता ते मी त्या छिद्रामध्ये घालून घेते आणि पाहावं नंतर आता काय होतं ह्याचं उद्या, आणि तुम्हाला मी ह्याचं अपडेट देत राहीन. त्याचं प्रयत्न चालू असतं घुशीचं, तिथं नाही मिळालं तर आणखीन दुसरीकडे ते वेज करतात, पण करतात एवढं नक्की आहे. तर आता उद्या बघूत कोणत्या भागात वेज त्यांचं असतं चालू, प्रयत्न चालू त्यांचं कुठं कुठं असतं, तिथं तिथं साईडला मी रेती घालून घेते. आपल्या एका ताईची कमेंट होती की रेतीमध्ये सिमेंट वगैरे मि मिसळायचं नाही आणि सिमेंट मिसळलं की मातीची जे उर्वरता जी योग्यता असते ना पिकाला वाढवायची ते कमी होते त्याची पात्रता. हो ताई, नक्की तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. ताई दादा म्हणत होते की सिमेंट मिसळायचं नाही, तर मी सिमेंट मिसळलेलं नाही, फक्त ते कॉन्क्रीट घेऊन तिथंच त्या ठिकाणी घातलेलं आहे. आणि आपली मातीची गुणवत्ता कशी वाढेल हे आपण प्रयत्न केलं पाहिजे. आणि आपला खात जो ऑर्गनिक आपल्या घरचा जो निघालेला भाजीपाल्याचा जो खात असतो तोच खात आम्ही बनवून भाजीपाल्याला घालत असतो आणि त्याच्यावरतीच हे भाजीपाल्याला इतकं टवटवीतपणा आलेला आहे. तर मी आजचा सुविचार तुम्हाला पाठवलेला होता की घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नाही, तिचा उपभोग घेण्यासाठी कुटुंबाचं प्रेमही आवश्यक असतं. खरंच मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच जणांकडे संपत्ती आहे, खूप श्रीमंत लोकं आहेत जगामध्ये, पण त्यांना घरच्यांचं सुख भेटतंय असं काही सांगता येत नाही. घरचं सुख मिळणंच खरी संपत्ती आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथं संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.